हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे श्रावण सोमवार दुसरा आणि आज मी खूप छान अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि पूजा करायला मला भरपूर म्हणजे 9-10 वाजले होते आज, कारण की तुम्ही जर माझा याच्या आधीचा व्लॉग बघितला असेल पहिल्या श्रावण सोमवारचा, तर मी खूप पहाटे अशी उठून पटपट पटपट आवरून वगैरे छान अशी देवपूजा करून घेतली होती. पण यावेळी मला लेट झाला आणि लेटही याच्यामुळे झाला की मला माझ्या मिस्टरांनीच लवकर उठायला नाही म्हटलं, कारण मागच्या सोमवारी मी उठली तर माझं खूप डोकं दुखत होतं. तर मग ते म्हणत होते की काही उठायची आवश्यकता नाही, तू हळूहळू जसं जसं होईल तसं तसं कर, काही एवढं काही आवश्यकता नाही. म्हणून मग मी काही उठली नाही आणि खूप छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली मी. आणि नंतर बेल वगैरे मी जास्त वाहत नसते. मला खूप जणांनी विचारलं की तू बेल वाहत नाही का, तर नाही, मी 5च पानं वाहते बेलाचे आणि जास्त काही वाहत नाही. मी आधीपासूनच अशी सवय लावली आहे की 5च पानं वाहायची. आणि छान अशी देवपूजा आवरून मस्त तुळशीची वगैरे पूजा वगैरे करून घेतली. आणि तुळशीची पूजा काही नाही, असंच हळदी कुंकू वगैरे लावून पाणी वगैरे वाहून घेतलं आणि अगरबत्ती वगैरे लावून घेतली, एवढंच केलं. आणि भरपूर अशी शॉपिंग केली होती, ती तुम्हाला दाखवायची आहे. भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे, पिल्लूसाठी केलेली आहे थोडीशी, थोडीशी माझ्यासाठी केलेली आहे आणि थोडंसं ऑनलाईन सामान आलेलं आहे, ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर चला मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिलं हे बघा, तुम्हाला कळलंच असेल हे काय आहे. एक रॅबिट आहे, म्हणजे ससा आहे आणि खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर आहे बघा. हे जो दिसत आहे आणि याच्यामध्ये लाईट पण लागतो आणि सॉन्ग पण आहे आणि चालते तो, खूप सुंदर चालते तो असा पुढे पुढे, खूपच छान. आणि माझी पिल्लू याला बघून इतकी खुश झाली, इतकी खुश की मी तुम्हाला सांगू नाही शकत. तिचा हॅपीनेस असा इतका खूपच छान असं, ती अशी उड्या मारत होती हे जेव्हा मी आणलं आणि तिला दाखवलं तेव्हा. आणि हे प्रचंड महाग आहे, इथूनच मी हिंगणघाटमधून मार्केटमधून घेतलेलं आहे, पण प्रचंड महाग आहे, माझ्यासाठी तरी प्रचंड महाग झालेला आहे. तर प्राईस सांगू तुम्हाला तर 400 रुपयाचा आहे माझ्यासाठी हे, तर मला खूप महाग वाटलं. आणि एक हा वाजणारा असा बॉल आहे जो की कापडाचा आहे आणि असा सॉफ्ट आहे, म्हणून मी हा आणलेला आहे. आणि हा पण ती छान खेळत आहे सध्या तरी, आणि आजच आणलेला आहे, काही जास्त दिवस नाही झालेले आहे. तर हा 60 रुपयाला पडलेला आहे आणि याच्यामध्ये वाजते असा. आणखी तिच्यासाठी मी थोडेसे खेळणे आणलेले आहेत, हे बघा, हे आहे असं चांगल्या क्वालिटीचं आहे. हे बघा, हे आहे साप छोटे छोटे <laughs> आणि ही आहे पाल आणि ही आहे घोरपड, हा आहे सरडा, हा आहे मगर आणि ही काय आहे ती सापाची मावशी असते ना ती आहे ही. आणि हे मला नाही माहीत काय पण आहे. या सगळ्याचा मी फोटो इथे लावून देईल, माझी चॅनल जसं मॅनेज होईल तसं. हे तर झाले असे छोटे छोटे किडे किडे आणि हे आहेत ॲनिमल. छान ॲनिमल बघा कसे आहेत, कार्टूनमध्ये आहेत हे. हे बघू शकता तुम्ही, चिता आहे हा आणि हा आहे वाघ, कार्टूनमध्ये आहे. आणि हा आहे एलिफंट, तुम्ही बघू शकता. आणि हा आहे झेब्रा, हा आहे जिराफ आणि हा आहे लॉयन. हे बघा. आणि हे सगळे जे आहेत ना, मला याचा थोडासा रंग चालला असं वाटत आहे, पण हे पण मला प्रचंड महाग पडलेले आहेत. हे मला लगभग 270ला आले. हे सहा प्राणी फक्त 270ला आणि हे 170ला किडे आले आहेत ते, म्हणजे पाल, साप, घोरपड वगैरे ते आलेलं आहे. आणि याचाही फोटो मी डिटेलमध्ये इथे कुठे लावून देईन तुमच्या आजूबाजूने व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित दिसेल. आणि काही नाही, 2 तिरंगे आणले आहेत छान. 15 ऑगस्ट येण्यात आहे तर मी म्हटलं चला पिल्लूचा फोटोशूट करायचा आणि तोही बाकी आहे अजून, कधी होणार काय माहिती. आणखी एक ऑनलाईन पार्सल आहे जे की आमच्या ह्यांचं आहे आणि त्यांनी बोलावलेलं आहे. चला आपण ओपन करूया, अजूनपर्यंत ओपन नाही केलेलं. चिरून फाडून आपण त्याला ओपन करू. केलं ओपन आणि बघा असं शर्ट आहे. आणि सेम सेम शर्ट यांनी 8-10 दिवसाच्या आधी बोलावलं होतं, ते होतं XXL. आणि हे किती एक्सेल आहे काही दिसत नाही आहे मला. हां, 3XL आहे, XXXL आहे. I hope त्यांना होईल हे. आणि हे प्रचंड महाग आहे त्याच्यापेक्षा. हे आहे ऑनलाईन बोलावलं आज आणि हेही काही सांगता नाही येत कसं होते. आणि असं सेम शर्ट हे बघा, सेम हे आहे XXL आणि हे आहे XXXL. आणि हलकासा कलरमध्ये थोडासा चेंजेस आलेला आहे, बाकी सेम आलेला आहे. आणि आमचे अहो काही परत करत नाही आहे. आता मी त्यांना कन्व्हिन्स करेल परत करा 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 त्या आधीचं. आणखी मी थोडीशी माझ्यासाठी शॉपिंग केलेली आहे. तर खूप जण मला म्हणजे सगळेच जण मी व्हिडिओ काढते आणि सगळेजण मला गाऊनवर मिक्सवर बघून बोर झाले असतात, म्हणून मी तुमच्यासाठी खूप छान असे <laughs> माझ्यासाठी घालायला व्हिडिओमध्ये दिसणार असे छान छान ड्रेस आणलेले आहे. हा आहे एक नाईट ड्रेस सारखाच आहे, पण याला दुसरं काहीतरी नाव आहे. हे बघा, याच्या खालचा पॅन्ट आहे हा आणि खूप छान कलर आहे, तुम्ही बघत असाल हा. आणि खूप कम्फर्टेबल आहे, खूप जास्त कम्फर्टेबल आहे. मी याला कंटिन्यू रोज घालणार आहे, अशी मी 2-3 आणणार आहे नवीन, कारण की मला खूप जास्त आवडलेला आहे ते. आणखी 2 ड्रेस आणलेले आहेत, तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितले सुद्धा असतील, पण आता दाखवून देते. बघा, हा खूप छान असा इथे एम्ब्रॉयडरी आहे आणि खूप छान अशी पॅकिंगची एम्ब्रॉयडरी आहे. आणि याच्या हातावरती बघू शकता तुम्ही किती छान असं वर्क आहे. आणि याच्या खालच्या दिशेला सुद्धा असं खूप छान असं वर्क केलेलं आहे, म्हणून मला हा ड्रेस खूप आवडला. आणि हा तुम्हाला व्हिडिओमध्ये कोणता कलर दिसत नाही मला माहित नाही, पण याचा गाजरी कलर आहे, गाजरी लाल कलर आहे. आणि याच्या खालचा पॅन्ट आहे हा. आणि याच्या पॅन्टच्या पण बॉर्डरला बघा खूप छान असं वर्क केलेलं आहे. आणि याच्यावरची ओढणी खूप सुंदर आहे, खूप सुंदर बघू शकता तुम्ही. आहा, मला इतकी आवडली याच्यावरची ओढणी, खूप जास्त आवडली, म्हणून मला हा ड्रेस आवडलेला आहे. एक मिनिट स्टॉप करा बाबू. आणि 3 नंबरचा खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता हा आहे. आणि हा अम्ब्रेला दिसतो आणि याची एम्ब्रॉयडरी मला खूप जास्त आवडली. इथे खूप छान असे लटकन दिलेले आहे आणि हातावरती सुद्धा खूप छान अशी बॉर्डर आहे. आणि याच्यामध्ये चमकी चमकीचं काम केलेलं आहे थोडंसं असं गोल्डन मध्ये. आणि बघणाऱ्याला माहिती आहे का, हे अम्ब्रेला दिसतो, मात्र याला छान अशी कट आहे आणि खूप छान आहे, मला खूप आवडला. मागून प्लेन आहे पण समोरून छान आहे. आणि याच्या खालचं प्लाझो आलेला आहे याच्या खाली, तो सुद्धा खूप छान आहे. थोडासा मला व्यवस्थित नाही वाटला, कारण याला मियानी नाही आहे इथे, इथे जी मियानी असते ती नाही आहे, पण छान आहे, कॉटन आहे. आणि ओढणी सुद्धा सिंपल आहे, पण याच्यामध्ये सुद्धा चमकीचं काम आहे थोडंफार.
तर अशा प्रकारे खूप सारी शॉपिंग झालेली आहे आणि याचे मी जे फोटोज आहेत ते व्हिडिओच्या बाजूला लावून दिली, ते कुठे तुम्हाला दिसून जातील व्हिडिओ. आणि आजचा हाच होता आपला व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you so much all of you. Thanks for watching. तर हा आहे तो रॅबिट जो की माझी बेबी बघून खूप हॅपी झाली होती आणि तिला खूप मजा आली तो रंग, ते सॉन्ग ऐकून आणि ती त्याच्यामध्ये लागणारे लाईट ते बघून खूप हॅपी होती ती आणि त्याला अजिबात सोडत नव्हती. तिला असं वाटलं की मी तिच्यासाठी कोणता तरी प्राणी आणला खेळायला, कारण की तो तुरतुर तुरतुर छान चालतो. आणि असाच आहे तो ससा आणि तिला खूप आवडला. त्याचाच मी छोटीशी क्लिप अशी शूट केली आणि तुमच्यासमोर आणली. तर हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you so much all of you. Thanks for watching.